संकेत, संकेत.
याबद्दल जसं मी तुम्हाला सांगितलं, जी काय माहिती होती त्यांनी संबंधित डिपार्टमेंटपर्यंत ते पोचवण्याचं काम करतातच आहेत आणि ते ते काय करतीलच. माझं फक्त हेतू आजचा परत सांगतो एवढंच आहे, फक्त हिंदुत्वाचे काम, हिंदू समाजासाठी काम जे ह्या कुटुंबियांनी निर्विवाद पद्धतीने केलेलं आहे. आज रात्री बेरात्री कुठेही कुठेही काही हिंदुत्वादी समाज हिंदू समाजावर संकट आला तर हे हे कुटुंब तेव्हा उभं राहिलेलं आहे. ताई स्वतः उभं राहिलेले आहे, त्यांचे पती स्वतः उभे राहिलेले आहेत, शरदजी स्वतः उभे राहिलेले आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीला आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, या संकटाच्या काळात आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, एवढंच सांगण्यासाठी मी इथे आलो होतो.
ताईचे काही बोलू इच्छितात? काही ताई बोलायची इच्छा?
माझं फक्त सरकारवर आणि प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की कायद्यानी कायद्यावर जे काही गुण माझ्या नवऱ्याबाबत घटना झालेली आहे ते हिंदुत्ववादीचं काम करतात म्हणून हे सगळी घटना झालेली आहे. आणि समोरच्याला जर वाटत असेल की त्यांचं असं करून मी खचून जाईल तर त्यांना एकच सांगणं आहे की मी हिंदुत्ववादीची बायको आहे, माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीण आहे आणि मी हिंदुत्वासाठी जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत लढणार.
जय श्रीराम, जय श्रीराम.
साहेब आणि भाऊ हे आमच्या रहिवाशासाठी दैव म्हणून माणूस होता इथं, कारण ज्यावेळेस भाऊ तीन चार वर्षापासून वास्तव्याला या ठिकाणी आले, सर्वसामान्य अगदी ला म्हणजे सर्वांचं संरक्षणासाठी की भाऊ असल्यामुळे आम्हाला कुणाला भीती वाटत नव्हती. आता सर्व आम्ही लोक घाबरून गेलोय.
आपल्याला एक छोटी एक मिनिट, आपल्याला एक छोटी जाता जाता विनंती करेन की काही आपल्या मीडियातल्या मित्रांनी जे त्यांची एक चुकीची प्रतिमा एक समोर आणण्याचा जे काही एक प्रयत्न सुरू ठेवलेला आहे त्या गोष्टीबद्दल कुटुंबाला आणि त्यांच्या जवळच्या लोकांना ती प्रचंड नाराजगी आहे. ते गुन्हेगारी क्षेत्रामध्ये का आले, कसे आले ह्याची कोणालाच आपल्याला माहिती नाही आहे आणि उगाच माहिती नसताना पण आपण त्यांची एक चुकीची प्रतिमा तयार करणं हेही आमच्या मीडियातल्या काही मित्रांनी थांबवावं अशी अपेक्षा मी यांच्याकडून आपल्याकडून व्यक्त करते करू करतो. कारण का अशा पद्धतीने हिंदुत्वादी समाज हिंदू समाजासाठी उभं राहणं हे सोपं नाही आहे आणि एवढं मोठं काम, आभाळा एवढं काम हिंदुत्वासाठी उभं केल्यानंतर अगर अशा पद्धतीने काही आमचे मीडियाचे मित्र चुकीच्या पद्धतीने माहिती बाहेर देत असतील तर निश्चित पद्धतीने ह्याबद्दल त्यांनी विचार करावा एवढीच विनंती ह्या निमित्ताने मी करेन.
धन्यवाद दादा. धन्यवाद.
साहेब, असंच ताईंच्या पाठीशी उभं राहा, आम्ही तुमच्या आधारे कार्यकर्ते सुद्धा.
अरे बाला.
बूम घे.